Kolhapur महापालिकेच्या वतीनं दरवर्षी पावसाळ्यापूर्वी नालेसफाई करण्यात येते. 1 मार्चपासून Kolhapur आत नालेसफाईला प्रारंभ झाला. आजवर नालेसफाईतून 578 टन गाळाचा उठाव झाला. त्यामध्ये सर्वाधिक प्रमाण प्लॅस्टिक कचऱ्याचं आहे. नागरिकांच्या बेफिकिरीचा फटका शहरातील नाले आणि भुयारी गटारांना बसतोय. अनेक बेशिस्त आणि संवेदनशून्य नागरिक प्लॅस्टिकच्या बाटल्या आणि पिशव्या रस्त्याकडेला किंवा गटारीत फेकतात. त्यामुळं गटारी आणि नाले तुंबण्याचे प्रकार वाढले आहेत. Kolhapur महापालिकेच्या वतीनं दरवर्षी 1 मार्चपासून शहरातील नाल्यांची सफाई करण्यात येते. पोकलॅन आणि जेसीबीच्या सहाय्यानं नालेसफाई केली जाते. सहाय्यक आयुक्त कृष्णा पाटील यांनी गेल्या वर्षीच्या पूरकाळात नालेसफाईचं काम उत्तम प्रकारे बजावलं होतं. त्यामुळं यावर्षीही पाटील यांच्या नेतृत्वाखाली नालेसफाईची मोहीम सुरू आहे. 60 कर्मचाऱ्यांकडून 476 लहान नाले, जेसीबीच्या सहाय्यानं 276 मध्यम नाले आणि चॅनलची सफाई सुरू आहे. आज अखेर 44 प्रभागातील 552 चॅनलची सफाई पूर्ण झाली आहे. आज 2 पोकलॅन मशीनद्वारे जयंती नाला आणि लक्ष्मीपुरीतील गाडी अड्डा इथल्या नाल्याची सफाई करण्यात आली. या 2 ठिकाणी सुमारे 30 डंपर गाळ बाहेर काढण्यात आला. त्यामध्ये 5 ते 6 डंपर प्लॅस्टिक कचऱ्याचा समावेश आहे. हा कचरा आपोआप तयार होत नाही. काही बेशिस्त नागरिकांमुळेच अजूनही प्लॅस्टिक कचरा कुठंही टाकला जातो. रस्त्याकडेला, गटारीत किंवा अगदी टॉयलेटमध्येही प्लॅस्टिकच्या पिशव्या, सॅनिटरी पॅड, रिकाम्या बाटल्या टाकल्या जातात. त्यामुळंच ड्रेनेज लाईन आणि गटारी वारंवार तुंबतात. गेल्या 1.25 महिन्यात शहरातील नालेसफाईतून 578 टन गाळाचा उठाव झालाय. त्यामध्ये सर्वाधिक प्लॅस्टिक कचरा असणं हे या शहरासाठी भूषणावह नाही.